Amravati शहरालगत नागपूर महामार्गावर असलेल्या बिझलँड मार्केट येथील साईनाथ कन्फेक्शनरी या दुकानाला रात्री दहा वाजताच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. पाहता पाहता लगेच आगीने रौद्र रूप धारण केले. घटनास्थळी उपस्थित दुकानदारांनी तात्काळ अग्निशमन दलाला या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या चार गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. तोपर्यंत बग्यांची मोठी गर्दी जमा झालेली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी अनेक तासाच्या अथक परिश्रमानंतर या आगीवर नियंत्रण मिळवले. ही आग एवढी भीषण होती की आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्याकरता दहा ते बारा गाड्या लागल्या. दुकानदारांच्या माहितीनुसार घटनेत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले असावे. सुदैवाने या घटनेत इतर दुकानदारांना आग लागली नाही. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे सांगितले जात आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.